श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिर शिर्डी येथील महंत काशिकानंद गिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कामिका एकादशी निमित्त श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पुणतांबा पायदिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी मोठ्या भक्तिभावात या पालखीचं प्रस्थान झालं. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर शिर्डी येथून गेल्या एकोणीस वर्षांपासून ही पायदिंडी पुणतांबा येथे जात असते. शिर्डी आणि परिसरातील शेकडो भाविक दिंडीत पांडुरंगाचं नामस्मरण करत सहभागी होतात. रस्त्यात जागोजागी दिंडीतील भाविकांना साबुदाणा खिचडीचा प्रसाद देण्यात येतो. गेल्या पासष्ट वर्षांपासून शिर्डीतील लुटे कुटुंबीय आपल्या दारी पंढरपूर किंवा पुणतांबा येथे जाणाऱ्या दिंडीची सेवा करत असतात. आजही लुटे परिवाराच्या वतीनं कामिका एकादशी निमित्त पायी जाणाऱ्या पालखीतील भाविकांना साबुदाणा खिचडी आणि पेढ्यांचा प्रसाद देत सेवेचं कार्य केलं गेलं. यावेळी श्री काशिकानंद महाराज, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार, शिर्डी शहर भाजप उपाध्यक्ष advocate Sagar Savkare, green and clean शिर्डीचे captain Ajit Parakh, Manilal Patel यांच्यासह मान्यवरांनी दिंडीला भेट देत महाराजांचा यथोचित सत्कार केलाय.
ओम साईराम, ओम साईराम. श्री क्षेत्र शिर्डी ते पुणतांबा या दिंडी सोहळ्याच्या प्रसंगी आयोजित कार्यक्रमास उपस्थित आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय गुरुवर्य काशिकानंदजी महाराज, या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी त्यांचे सर्व सहकारी आणि वारकरी बंधू आणि भगिनी, प्रथमतः आपण सर्वांनी माझा आणि संस्थांचा जो सहकार के जो सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक धन्यवाद देतो आपल्याला. कारण आज हा केलेला सत्कार जो आहे तो वारकऱ्यांनी केलेला आहे आणि वारकऱ्यांचं महत्त्व जे आहे आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. अत्यंत मानाचं असं स्थान जे आहे ते आपण वारकऱ्यांचं आहे आणि त्यांच्याकडे आपण एक प्रेरणास्थान म्हणून पाहत असतो. म्हणजे अशा सर्व प्रेरणास्थान आणि आदरणीय व्यक्तींनी जो सन्मान या ठिकाणी केला त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपलं मनपूर्वक धन्यवाद देतो. शिर्डी ते पुणतांबा हा आपला एकोणीस वर्षाचा पालखी सोहळा सुरू आहे आणि पंढरपूरचे विठोबा जे आहेत ते आपल्या भक्ताच्या भेटीला जे आहे ते वारंवार जात असतात. मग क्षेत्र अरण असेल, गोरा कुंभार असेल, कुठं जे जे आहेत जे जे भक्त जे आहेत त्या भक्तांच्या भेटीला जात असतात. तसाच हा योग जो आहे ते पंढरपूरचे विठोबा जे आहेत, विठोमाऊली जे आहे ते पुणतांबा येथे आपल्या भक्ताच्या भेटीला इथे येत असतात. आणि हा भेटीचा योग जो आहे हा सोहळा जो आहे आपण सर्वजण पाहणार आहात. तर या सोहळ्यासाठी मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. साईबाबा संस्थांच्या वतीने जे आहे या पुढील कालावधीमध्ये सुद्धा काशिकानंदजी महाराज जे आहेत आपल्या प्रेरणेने, आपल्या मार्गदर्शनाने जे आपले दिंडी सोहळे या ठिकाणावर निघतात ते दिंडी सोहळे जे आहेत चांगल्या रीतीने आणखीन कसे होतील यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो श्री साईबाबा संस्थांच्या माध्यमातून केला जाईल. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. Thank you. Om Sairam.
खऱ्या अर्थानं पंढरपूरची वारी केल्यानंतर छोटी पंढरी समजले जाणाऱ्या पुणतांब्याकडे धाकट्या एकादशीला सर्वच वारकरी चांगदेव महाराजांच्या दर्शनाला येत असतात. आणि आज शिर्डी येथून गेली एकोणावीस वर्षापासनं काशिकानंद महामंडलेश्वर श्री काशिकानंद महाराज यांच्या प्रेरणेने हा पायी दिंडी सोहळा चार वाऱ्या केल्या जातात. त्यामध्ये आळंदी असेल, पैठण असेल, त्र्यंबक असेल, पंढरपूर असेल आणि पंढरपूर नंतर हीच वारकरी पुन्हा पुणतांब्याकडे चांगदेव महाराजांच्या दर्शनासाठी जात असतात. हा वारीचा महिमा आहे. निश्चितच आपणही या वारीत सहभागी झालात आणि आनंद घेतला त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो, आभार मानतो.
पांडुरंग प्रत्यक्ष आलती चांगदेव महाराजांच्या भेटीला.
पांडुरंग इथं पुणतांब्यात आलेले असतात ही व्याख्यायिका आहे आणि परंपरेनुसार वारकरी पंढरपूर नंतर पुणतांब्याच्या दर्शनाला हे धाकट्या एकादशीला जात असतात.
काशिकानंद.
काशिकानंद महाराजांच्या प्रेरणेतून सुरू झालेला हा या परिसरात धार्मिकतेचा ओढा निश्चितच वारकरी संप्रदायाची परंपरा जपत असताना शिर्डीतील हे धनवान कुटुंब यांनी गेली अनेक वर्षापासून या कुटुंबाला वारकरी संप्रदायाचा वारसा आहे. निश्चितच या कुटुंबाने या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना नाश्त्याची व्यवस्था केली आणि आता दिंडीचं प्रस्थान पुढे पुणतांब्याकडे होत आहे.
कामिका एकादशी निमित्त ज्ञानेश्वर मंदिरापासून जी पालखी प्रस्थान झालेली आहे, लुटे परिवाराच्या वतीने त्याचं स्वागत करण्यात आलं, तसंच नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. त्याबद्दल मी लुटे परिवाराचा आभार व्यक्त करतो व तसंच पालखीला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो. पुणतांब्याला जी पालखी चाललेली आहे ती. धन्यवाद.
संस्कृती आहे की आपण मंदिरात गेल्यानंतर आपल्याला जो आनंद मिळतो मला असं वाटतं की त्यापेक्षाही जास्त आनंद दिंडीमध्ये किंवा वारीमध्ये पायी चालल्यानंतर तो आनंद आपल्याला मिळत असतो. मी प्रत्येकालाच विनंती करेल की ज्या ज्या वेळेस आपल्या आयुष्यामध्ये अशी संधी मिळेल, काही पावलं तरी आपण वारीमध्ये चालावी, काही पावलं तरी आपल्या नजरेत पडणाऱ्या दिंडीमध्ये आपण त्या भगवंताच्या सोबत आपण चालावी अशी मी विनंती करतो. आणि त्याला त्या चालल्यानंतर काय मिळतं हे शब्दात मी सांगण्यापेक्षा आपण स्वतः त्याचा अनुभव घ्यावा, त्याची अनुभूती आपण स्वतः घ्यावी. धन्यवाद.
काशिक दरवर्षी काशिकानंद महाराजांची कामिका एकादशीला ही जी छोटीशी पालखी आपली पुणतांब्याला जात असती, त्या पालखीला माझ्याकडनं शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. ही सेवा म्हणजे आता आमच्या परंपरेत आहे. सरला बेटमध्ये नारायणगीर महाराज व शिर्डीचे हरिभक्तपरायण गुरुवर्य लक्ष्मण महाराज वाकचौरे यांनी पूर्वीपासून म्हणजे गेली चौसष्ट वर्षापासून पायी दिंडी सोहळा पंढरपूरला जातो आणि पंढरपूरवरून ते पायी विना घेऊन बेटातली दिंडी बेटात येत होती, वाकचौरे महाराजांची दिंडी पुलतांब्याला येत होती. पण आता परतीची वारी बंद झाल्यामुळं आता शिर्डीला डायरेक्ट विना येतो आणि शिर्डीवरून परंपरेप्रमाणे दर वद्यवारीला वद्यवारीला पुलतांब्याची वारी असते. ती जी वाकचौरे महाराजांनी चालू केली होती तीच परंपरा शिर्डीतील निमगाव येथे ज्ञानेश्वर मंदिरामध्ये हरिभक्तपरायण गुरुवर्य लक्ष काशीनाथ महाराज यांनी ती परंपरा वीस वर्षापासून चालू ठेवलेली आहे. ती दिंडी शिर्डीवरून निमगावरून निघून शिर्डीवरून पुलतांब्याला जाते. अशा ज्या चारी वाऱ्या म्हणजे चारी म्हणजे पुल पंढरपूर, आळंदी, त्र्यंबकेश्वर व पैठण, जशी वाकचौरे महाराजांची परंपरा होती तीच परंपरा काशीनाथ महाराजांनी पुढं चालू ठेवलेली आहे. आणि ह्या वाऱ्या आम्ही आमच्या म्हणजे आमची ही तिसरी पिढी धरा, आमचे आजोबा नंतर आमचे वडील नंतर आम्ही आणि आता मुलं मुलं म्हटले तर चौथी पिढी, ती परंपरा सगळ्यांनी चालू ठेवलेली आहे. आणि ही परंपरा अशीच चालू ठेवावी असा आशीर्वाद आम्हाला पांडुरंग व साईबाबांनी द्यावा हीच विनंती.
ही किती वर्ष बदलली?
बदल काहीच नाही. पूर्वी गावातले गावात सेवा होती मंदिर साईबाबा मंदिराजवळ. आता थोडं राहायला इकडं आल्यामुळं ही सेवा पंधरा वर्षापासून इकडून चालू आहे फराळाची.
आम्ही स्वतःच.
मी आम्ही लुटे परिवार स्वतःचं भाग्य समजतो का बुवा आम्हाला ही सेवा मिळाली आणि कायम मिळावी. आज आमच्या वडिलांचं वय त्र्याण्णव वर्षाचं आहे. त्यांनी सुरू केलेली परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. इथून पुढं आमची आमची मुलं चालू ठेवतील अशीच आमची इच्छा. बस.
एस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.